बसायचं नाही, बसायचं नाही. डिंगी चिकी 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 डिंग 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 डिंग. अगं पडली बिचारी. डिंगी चिकी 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 डिंग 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 डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग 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 डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग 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 डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग चिकी टिच डिंग चट डिंग चट डिंग डिंग चट डिंग चट डिंग चट डिंग डिंगी चिकी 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 डिंगी चिकी.
बघू बाई, थांब थांब, बनाना लागलाय कपड्याला, थांब. कपड्यानी खाल्ला का तू खाल्ला नक्की? हम्म?
डिंगी चिकी डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग डिंगी चिकी डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग डिंगी चिकी डिंगी चिकी डिंगी चिकी डिंग डिंगी चिकी डिंगी चिकी डिंगी चिकी.
ए, आता रामकृष्ण हरी करते ते.
राम कृष्ण हरी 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 राम कृष्ण हरी. मी दमलो म्हणून डिंगीची राम हरी डिंगी चिकी डिंगी.
तसं नको. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. अगं माझे पिल्लू.
यशस्वी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. टाळ्या वाजव, क्लॅप क्लॅप कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मांडी घाल पहिली यशस्वी.
मीच घालते.
हळूचा बाळा. हं,
अच्छा कर.
हं, कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय.
कर.
जय स्वामी
मी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
वियान लय भारी हे करायचं गाणं म्हणल्यानंतर. यशस्वी, विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. अगं बाई, दीदी पडल, दीदी पडल.
मला नाही, ती मला मिठी मारते.
आणि नवीन नवीन आपणच शिकायला पाहिजे, तेव्हा तिला शिकवता येईल. आता काय झालंय, तेवढं तेवढंच येत आहे आपल्याला.
आपल्याला पूर्ण शिकाय पाहिजे.
आता पहिलं मी शिकून घेते, मग तिला शिकवते.
हा, असंच करा पहिलं, म्हणजे काही पोरांना आपण शिकू पण शकतो काय ठेका.
मग आपल्याला आलं पाहिजे ना, तेव्हा शिकवणार ना आपण मुलांना.
पण ते नीले नीले तर एवढे छोटे मुलांचे.
ते ना वियांची, नीले नीले अंबर में परिया कितनी सारी है, कोई नीली कोई पीली कोई लाल कोई गुलाबी, उड़ती सभी बारी बारी है. आता म्हण यशस्वी तू, नीले नीले अंबर में परिया कितनी सारी है, कोई नीली कोई पीली कोई लाल कोई गुलाबी,
सभी उड़ती बारी बारी है.
नको, एवढं नको तिच्या मेंदूला भार, खेळू दे तिला, नंतर अभ्यासच करायचा.
जरा आराम पण करू द्या.
अभ्यास नाही करायचा आहे ना यशस्वी, आता एन्जॉय करायचा आहे ना. अजून 4 वर्ष अभ्यास नाही करायचा, खेळायचं, फुल खेळायचं. जेव्हा स्कूलला जाशील तेव्हाच अभ्यास करायचा.
यशस्वी, तुझी एवढी मजा आहे, मला तर मजा.
मग आता किती अभ्यास करायला लागतो तुम्हाला, नाही का?
किती काकी, आम्ही सहा सहा पेज भरतो. उन्नू.
हात नाही लावू पायाला.
राज राज.
यशस्वी, उभी राहा बाई, उभी राहा. यशस्वी, उभी राहा. मावदी तिला उभी राहायला सांग. नको नको, डान्स नको. तिलाही मजा येते बघ तिचा डान्स.
डिंग चिकी डिंग चिकी डिंग चिकी डिंग डिंग चिकी डिंग चिकी डिंग चिकी डिंग. अगं माझ्या कुठून जातेस तू? अशी काय ग तू? असं जायचं नसतं.
ए यशस्वी, टिक्की कुठे? टिक्की टिक्की.
इथं.
हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू लाव, मला लाव. दीदीला लाव, दीदीला.
अगं, माझ्या डोळ्यात.
यशस्वी, पाया पड माझ्या, पाया पड, पाया पड, पाया पड. कसं पडायचं पाया? माव दीदी, तू पडून दाखव ग ते. तू नको पडू. अगो बाई, किती हुशार आहे. पाया पड यशस्वी, पाया पड, माझ्या पाया पड, आईच्या पाया पड.
आईच्या पायाकडे. देवा, लगेच शिकली.
अगं माझं बाळ किती हुशार आहे ग. काल एकदाच सांगितलं, लगेच करायला लागली. लय गुणाचं बाळ आहे ग. एवढा एक वर्षाची जे तरी पाया काय पडती, हळदी कुंकू काय लावती, किती शानी झाली ग माझी बाय.
काकी. पहिली एवढी तर नाही करायची, आता भरपूर शिकायला लागली.
मग? मग ह्या गोष्टी आत्ता आपण शिकवलं तरच करणार ना ते मोठं झाल्यावरती.
कुठून शिकली?
हम्म?
बरोबर.
नाही तर मग सगळे काय म्हणतात, आई बापांनी काही शिकवलंच नाही असंच म्हणतात ना.
ते की मोठं झाल्यावर की पहिली दुसरीला शिकवतात.
मोठं झाल्यावर. ए, असं नाही करायचं, केस नाही ओढायची. यशस्वी, यशस्वी, पाया पड, पाया पडून दाखव, पाया पड. अगं माझी बाय ग.
माझ्या पाय पड, माझ्या पाय पड.
दीदीच्या पडती पाया पड, दीदीच्या पाया पड.
माझ्या पाय पड. देवा देवा.
लय हुशार आहे ग.
देवा देवा देवा.
मग नकटू ग, लय हुशार आहे ग माझं बाळ, शान बाळ आहे ग, लय गुणाचं बाळ आहे ग माझं.
मस्ती किती पण एवढी नसते तिची.
वियान पण एवढी मस्ती करतो, पण तो पण पाया पड वगैरे म्हणल्यानंतर लगेच पाया पडतो. आणि आणि कोणी दिसलं का हाय बाय नाही करत, रामकृष्ण हरीच म्हणतो.
हुशार. देवा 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 देवा.
मग शहाणी बाई ग. बास बाळा आता, बास बास आता, बास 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 आता बास.
अगं मुंडी दुखल स्वतःची बघ, मुंडी कशी झाली.
दीदी काय म्हणती? मुंडी दुखल ना? काय म्हणती दीदी?
मुंडी दुखल. अगं माझी पिल्लू माझ्या पाया पडते. तर नाही, मिठी नाही मारायची.
आता वाजलेत सकाळचे 11:15 आणि घरातली कामं झालीत, कपडे सुकायला घालायचे, इकडं बेडरूम वगैरे सगळं आवरून झाले, किचन वगैरे पण आवरून झाले. आता 2-3 भांडे ती घासायची, पण म्हटलं चला थोडा वेळ बाळासोबत खेळूया, कारण मुलांना पण वेळ देणं गरजेचं आहे. नुसतं काम काम करून पण उपयोग नाही, कामं कामाच्या वेळेत केलीच पाहिजे आणि मुलांचा वेळ मुलांना पण त्यांच्या त्यांच्या वेळेत दिलाच पाहिजे. तर आता विहानचे बाबा येतील थोड्या वेळाने आणि ते आल्यानंतर आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर, कारण आता विहानची स्कूल चालू होईल. तर मग विहानची स्कूल चालू झाल्यानंतर त्याला ज्या काही गोष्टी लागतील त्या गोष्टी बाहेरून आत्ताच घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून मग सोमवारपासून म्हणजे टेन्शन नाही. आणि स्कूटीमध्ये पेट्रोल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच भरून ठेवायच्या आहेत, कारण की सोमवारपासून परत बाळाला घेऊन मला जाता येणार नाही पेट्रोल पंपावरती गाडी घेऊन पेट्रोल वगैरे भरायला.
काकी जुगाड जुगाड सांगू का?
हां, त्याच्यामुळं मग आता सुट्टी आहे तर मग आणि वियांचे बाबा पण घरी येतं, ते सगळं मी करून घेणार आहे, जेणेकरून मग मला सोमवारी माझी धावपळ होणार नाही. उभी राहा यशस्वी, उभी राहा बाई, यशस्वी, यशस्वी. आणि चल चालून दाखव, चालून दाखव, चालून दाखव, दाखव चालून दाखव, चालून. माऊ थांब ना, माऊ थांब, थांब एक मिनटं थांब, चालती ना ती, चालून दाखव. हां चालून दाखव. माऊ दीदीकडं जा, जा माऊ दीदीकडं जा, जा माऊ दीदीकडं. तू लांबच थांब माऊ, तू लांबच थांब, जा माऊ दीदीकडं जा. यशस्वी, यशस्वी,
बसायचं नाही. ए बोले
माऊ दीदी, तिला बोल ये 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 ये, जा माऊ दीदीकडे जा. यशस्वी माझ्याकडे ये, चल ये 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 ये,
ऐक जा.
उभी राहा.
देवा देवा.
आता ती नुसतीच पाया पडती बघ. एक गोष्ट शिकवली का तीच करायची.
देवा सांग पण शिकाय पाहिजे.
तिला कशी सवय लागली माहिती का? मंदिरात जाऊन जाऊन सवय लागली. ती रोज मंदिरात जाते ना आणि तिथं पाया पडतात ना सगळे एकमेकांच्या. आणि तिला मी म्हणते ना आजीच्या पाया पड, बाबांच्या पाया पड.
बाबांच्या
परत तुमच्याकडे आल्यावर पण आजीच्या पाया पडती, आतूच्या पाया पडती. त्याच्यामुळं मग तिला सवय लागली. नुसतं पाया पडती म्हटलं तरी ती पाया पडायला लागली.
शिकली जरा.
शिकली.
नाही शिकाय पाहिजे, जसं मोठी झाल्यावर हुशार होतात मुलं. शिकवाय पाहिजे आता तरी थोडं.
काल पाऊस पडत होता ना, आज असं ऊन पडले कडक बाहेर. आत्ताशी 11:30 वाजले तरी एवढं ऊन आहे. आणि सोमवारपासून अक्षरशः 1:30 वाजता विहानला स्कूलमधून आणायला जायला लागेल एवढ्या उन्हात. चला आजचा व्हिडिओ एवढाच. नंतर पुढचं रुटीन पॉसिबल झालं तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन.